नमस्कार, मी राजेंद्र मुळक बोलतोय. प्रभू श्री रामाच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीचा कर्मपुत्र म्हणून आपल्याशी बोलतोय. गेल्या 20 वर्षापासून विकासापासून वंचित असलेल्या रामटेक मतदारसंघात आता प्रगतीच्या दिशेने घेऊन जाण्याची वेळ आली आहे. यासाठी परिवर्तन आवश्यक आहे. महिलांचं सक्षमीकरण, तरुणांना रोजगार, मूलभूत आणि पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांसाठी सिंचनाची सोय, शेतमालाला हमीभाव, सर्वांसाठी उत्तम शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था, तसेच रामटेक मतदारसंघाच्या सर्वसमावेशक विकासासाठी आपला सक्रिय सहभाग आणि पाठिंबा महत्वाचा आहे. आपलं एकमत माझ्या रामटेकच्या विकासाचं स्वप्न साकार करू शकतं. म्हणूनच मी राजेंद्र मुळक म्हणून आपल्याला विनंती करतो की येत्या 20 तारखेला 13 क्रमांकावरची बटन ही बॅट माझ्या चिन्हाची दाबून आपलं अमूल्य मतरूपी आशीर्वाद मला द्यावा आणि रामटेकच्या परिवर्तनात योगदान द्यावं अशी नम्रपणे आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
देऊ बॅटला साथ, रामटेकमध्ये आणू परिवर्तनाची लाट. यावेळी फक्त कर्मपुत्रालाच साथ. धन्यवाद.